SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नगर परिषदेच्या आष्टा नगर परिषदेमध्ये शिवसेनेचे धनुष्यबाणावर 5 उमेदवार उभे आहेत. मी सर्व मतदारांना, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळ्यांना, ज्येष्ठांना विनंती करतो की धनुष्यबाणावर जे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार उभे आहेत त्यांना मतदान करा. मी आपल्याला एवढा शब्द देतो की नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्या भागामध्ये जो काही विकास, रस्ते, पाणी, दिवाबत्तीला जे आवश्यक निधी आहे तो देण्याचं काम नगर विकास खात्याच्या विभागातून केलं जाईल, हा शब्द देतो. या 5 लोकांना निवडून द्या आणि आष्टा नगर परिषदेचा विकास करून घ्या. एक हेही सांगतो की आष्टा नगर परिषदे हद्दीमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची या ठिकाणी स्पर्धा परीक्षा केंद्र केले आहे, अभ्यास केंद्र केलेलं आहे, वाचनालय केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर मतदान करा आणि आमच्या उमेदवारांना विजयी करा. धन्यवाद.